महाराष्ट्र विकास आघाडी नावाचं जे काही नाटक चालू आहे त्या नाटकामध्ये तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू आघाडीच्या माळा याचा अर्थ काय सुप्रसिद्ध कविता भारत आंबेजींची होती त्याचा अर्थ तर खूप चांगलाच होता पण त्याचं विडंबन बघायचं झालं तर तुझ्या गळा माझ्या गळा असं करत करत महाराष्ट्र विकास आघाडीचे सर्व पक्ष एकमेकाचा गळा पकडायला आहेत काँग्रेसने तर उबाटा गटाच्या विरोधामध्ये मैत्रीच्या लढतीचा ऐलान केला सांगली सातारामध्ये कोण कौन कोणाच्या विरुद्ध लढणार आहे कोण कुठल्या पक्षाचा उमेदवार आहे अजून ठरत नाही वंचितच्यावर आरोपांच्या फैरी झाडण्याचं काम त्या ठिकाणी काँग्रेसही करत आहे आणि त्यामध्ये उबाटा गटही करतो आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र पवार गटाला अजूनही कळतच नाही आहे की ईशान्य मुंबईमध्ये त्यांचा उमेदवार हो आजी आहे का माझी आहे आणि म्हणून एकमेकाचा गळा पकडणारी लोकं महाराष्ट्राचं आणि देशाचं भलं काय करणार आणि म्हणून एका अर्थाने महाराष्ट्रामध्ये एका अर्थाने हे गळे पकडण्याचा कार्यक्रम हा महाविकास आघाडीच्या सर्व पक्षांचा एकमेकाच्या विरोधातला आहे